आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त राहा की दुसऱ्यांच्या चुका शोधण्याइतपा तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. माणसाने समोर बघायचं की मागे याच्यावर पुढचं सुखदुःख अवलंबून असतं. आयुष्यात सुखी व्हायचे असेल तर जगाचा विचार करणे सोडून द्या. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावे लागेल. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणी हरवू शकत नाही, हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्कीच. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. या जगात कोणीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे आणि काळासाठी दुःख राहतं. आपण फक्त हिंमत ठेवायची. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी लागते. मैत्रीचे धागे हे कोळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाही तर वज्राघाताने सुद्धा तुटणार नाहीत. कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर कमीत जास्तीत जास्त कसं नसावं यालाही नक्कीच महत्त्व आहे. खरं तर सगळेच कागद सारखेच, त्याला अहंकार चिकटवला की त्याचे सर्टिफिकेट होते. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगावं लागतं पाहिजे. माणसाला माणूस जोडता गेला पाहिजे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठेही ध्येय गाठायचे आहे. नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच खरा संघर्ष आहे. केस कापणे हा न्हाव्याचा धर्म नाही, व्यवसाय आहे. चामडं शिवणं हा चांभाराचा धर्म नाही, व्यवसाय आहे. तसेच पूजापाठ करणे हा ब्राह्मणाचा धर्म नसून व्यवसायच आहे. भारतात जोपर्यंत राष्ट्रीय भावना बळकट होणार नाही तोपर्यंत खाणेपिणे आणि वैवाहिक संबंधांवर जातीचे बंधन तसंच आहे. समाजातील खालच्या वर्गाची जोपर्यंत बुद्धिमत्ता, नैतिकता, प्रगती आणि समृद्धीचा विकास होणार नाही तोपर्यंत त्यांना शिक्षण दिले जात नाही. जुन्यात आपलं रंगतो. स्मृतीचं पानं उलटायचं, बोटांना डोळ्यातलं पाणी लागते, मग त्या स्मृती सुखात.